नमस्कार किचन किचनमध्ये आपलं स्वागत आहे मी आज तुमच्यासोबत शेअर करते कढीपत्त्याची चटणीची रेसिपी जी आपण एकदम हेल्दी अशी चटणी बनवूया जी फक्त चवीसाठीच नाही तर आरोग्यासाठी पण खूप छान अशी चटणी जी तुम्हाला नक्कीच खूप आवडेल त्याला तर मग बनवूया मस्त चटपटी अशी कढीपत्त्याची चटणी कढीपत्त्याची चटणी बनवण्यासाठी मी कढीपत्ता घेतलेला आहे फ्रेश आहे कढीपत्ता आता कढीपत्त्याला नवीन पालवी फुटलेली आहे तर एकदम फ्रेश असा छान कढीपत्ता आहे हा बघा मी एक वाटी कढीपत्ता घेतलेला आहे बरोबर चटणी बनवण्यासाठी कढीपत्ता खूप गुणकारी आहे आपल्या शरीरासाठी तर अशा गुणकारी कढीपत्त्याची आपण चटणी बनवूया मी आता गॅसवर कढई ठेवली आहे आणि कढईत मी घेते एक ते दीड चम्मच तेल एक ते दीड चम्मच तेल आपल्याला बस होतं याला थोडंसं स्प्रेड करून घ्यायचं आहे कढईत आणि याच्यात मी टाकून घेते हरभऱ्याची डाळ दोन चमच हरभऱ्याची डाळ मी धुवून सुकून घेतलेली आहे आता गरमीचे दिवस आहेत त्यामुळे पटकन सुकली जाते तुम्ही कॉट ओल्या कॉटनच्या कपड्याने पुसून घेतली तरी चालतं तर हर ही हरभऱ्याची डाळ मी मस्त ब्राऊन होईपर्यंत भाजून घेते एकदम अशी कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायची आहे ही डाळ म्हणजे चटणी छान बनते ही भात चणा डाळ एकदम छान अशी फ्राय झाली आहे ब्राऊन होईपर्यंत मी भाजून घेतली आहे तर ही डाळ मी काढून घेते आता मी याच्यातच टाकून घेते दोन चमच उडदाची डाळ उडदाची डाळ पण मी धुवून वाळवून ठेवलेली आहे तुम्हाला पाहिजे तर तुम्ही कॉटनच्या ओल्या कपड्याने हे पुसून घेऊ शकता उडदाची डाळ पण आपण छान गुलाबी होईपर्यंत फ्राय करून घेऊ या टाईपनी के केलेली चि एकदम टेस्टी बनते आणि खूप दिवस टिकते उडदाची डाळ पण मी मस्त गुलाबी होईपर्यंत भाजून घेतलेली आहे एकदम छान भाजी आहे तर ती पण डाळी काढून घेते आता मी कडेत टाकून घेते पाववाटी शेंगदाणे तुम्हाला पाहिजे तसे कमी जास्त तुम्ही शेंगदाणे घेऊ शकता शेंगदाणे पण मी मस्त फ्राय करून घेते ते आपण सुरुवातीला घेतले आहे सायनखीन कढईत तर याच्यामध्ये सगळं फ्राय करून घेतो आपण शेंगदाणे पण मी मस्त फ्राय करून घेतलेले आहे छान असं तडा गेलेलं आहे छान भाजलेले आहे आणि शेंगदाणे पण काढून घेते सगळ्या वस्तू आपण कमी गॅसवरच भाजून घेतली आहे कमी गॅसवर भाजली ना सगळ्या वस्तू तर आपल्या चटणीची टेस्ट एकदम छान होते त्यामुळे कमी गॅसवर प्रत्येक गोष्ट भाजून घ्यायची छान आता मी टाकून घेत आहे लसणच्या दहा पंधरा पाक्या मी लसणचं फक्त एकच वरचं कव्हर काढलेलं आहे फक्त हातारसं चोळून घेतलं आहे आणि याचं कव्हर ठेवलेलं आहे यामुळे आपली टेस्ट टेस्टी अशी चटणी बनते लसणच्या पाकळ्याने मस्त फ्राय करून घेतलेली आहे या आपण मी काढून घेते मी आता टाकून घेते दोन चमच खोबऱ्याचे का यांना आपण ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे छान असं खोबऱ्या आपल्या स्किनसाठी खूप छान असतं त्यामुळे ता। चटणीमध्ये नक्कीच टाकायला पाहिजे आपण कढीपत्त्याची चटणी बनवतोय एकदम गुणकारी अशी भूगुनी चटणी बनवतोय तर खोबरे हो तर नक्कीच टाकायला पाहिजे खोबऱ्याची कापणी जाऊन होईपर्यंत फ्राय करून घेतलेली तर मी हे पण काढून घेते आता मी कडीत टाकते एक चमच धने याला पण आपण मस्त फ्राय करून घेऊ हलकंसं भाजून घेऊ धने आणि याच्यामध्येच मी टाकून घेते एक चमच जिरे जिऱ्यामुळे पण आपली चटणी एकदम टेस्टी बनते लहान मुलांना अशी केलेली चटणी खूपच आवडते मी हलिकेस धने आणि जिरे भाजून घेतलेले आहेत याच्यामध्ये फ्राय करून घेतले तर यांना मी काढून घेते आणि आता मी टाकून घेते कढीपत्ता कढीतांतून थोडंसं तेल आहे तेवढ्या तेलामध्ये मस्त फ्राय होईल कढीपत्ता कढीपत्ता हा खूप आपल्या शरीरासाठी फायदेशीर आहे कढीपत्त्यामध्ये विटॅमिन ए विटॅमिन बी विटॅमिन सी यांचं प्रमाण भरपूर आहे तसेच कॅल्शियम फॉस्फरस लोह यांचे पण प्रमाण खूप सारं आहे हे शरीरासाठी आपल्या खूपच फायदेशीर आहे कढीपत्ता नियमित खाल्ल्याने आपली स्किन केस छान राहतात म्हणजे प्रत्येक गोष्टीत कढीपत्ता हा आपल्या शरीरासाठी फायदेशीरच आहे आणि लहान मुलांना तर नक्की चटणी द्यायला पाहिजे आणि आवडते पण ही मुलांना चटणी कढीपत्ता छान फ्राय झालेला आहे असा फ्राय करून घ्यायचा आहे तर मी कढीपत्ता काढून घेते हे भाजून घेतलेलं साहित्य थंड होऊ द्यायचं आहे थंड झाल्यानंतरच चटणी वाटून घ्यायची आहे तर ले ले मी याला थोडंसं थंड करून घेते पाच ते दहा मिनिट भाजून घेतलेलं सगळं साहित्य मी थंड करून घेतलेलं आहे तर हे सगळं साहित्य मी आता मिक्सर बाऊलमध्ये घेत आहे वाटण्यासाठी मिक्सरचं मोठं भांडं घ्यायचं आहे मी साहित्य याच्यामध्ये टाकून घेतलेले तर याच्यामध्ये टाकून घेते मी आता अर्धा चम्मच गूळ गूळ टाकल्यामुळे थोडी तिखट थोडी गोड अशी चटणी छान होते एक चम्मच मिरची पावडर टाकते मी तुम्ही तुमची मिरची पावडर किती तिखट आहे त्याच्यावर कमी जास्त टाकून घेऊ शकता आता मी याच्यात टाकून घेते आहे अर्धा ते पाऊन चम्मच मीठ तवीपुरतच मी मीठ टाकून घ्यायचं आहे आता ही चटणी मी मिक्सरला वाटून घेते आहे मिक्सरला मी चटणी वाटून घेतली आहे अशी थोडी जाडसर वाटून घ्यायची म्हणजे छान टेस्टी अशी लागते ही चटणी ही पहा आपली चटणी खूप छान झालेली आहे तर ही टेस्टी तर खूप बनतेच पण गुणकारी पण आहे आणि एकदम हेल्दी अशी चटणी आहे तर तुम्ही पण नक्की ट्राय करा ही चटणी नक्की बनवा आणि तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली तेही सांगा तुम्ही नक्की या टाईपने चटणी बनवून पहा आणि आजची रेसिपी आवडली तर नक्कीच लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा भेटूया पुढच्या रेसिपीसोबत